हा एक नंबरचा फोटो आहे <laughs> तुम्ही जर तुमच्या मित्राशी खोट बोललात तर तुम्हाला काय वाटत तुम्हाला काय वाटत ते आपण फसवलं आपल्या मित्राला आपल्याला फसवलं आणि म्हणून कधी जाऊन आपण त्याला म्हणतो अरे बाबा मी तुला फसवलं मला माफ कर मोदी म्हणून म्हणतो की एक नंबरचा आहे फसवणार आहे आपल्या अर्ध फसवलं तू सगळ्या महिलांना सांगा याला पुन्हा पंतप्रधान कराल त्या हा फरमान काढाल त्या मुसलमानासारखा फतवा काढेल हिंदू संस्कृती त्या लावेल कुटुंब व्यवस्थेचा सत्यानाश लावेल ते याच्यापासून सावध व अमेरिकेमध्ये आपला राष्ट्रपती कसा असावा तो विद्वान आहे असं बघितलं जाते तू आपल्या पोराशी आणि आपल्या बायकोशी कसा वागतो हे पहिल्यांदा त्या ठिकाणी बघितलं जातं तू जर आपल्या बायकोशी आणि पोराशी नीट वागत असेल तर तो आपल्याशी नीट वागेल असं लोक तिथे ठरवतात हा तिथे मोहन भागवत आर एस एस चे प्रमुख आहेत आमचं उघड भांडण मतभेद आहे हे आम्ही मान्य करतो ते मतभेद राहणार तर त्यांना वैदिक धर्माची परंपरा पण पर आहे आणि आम्ही म्हणतोय की जे संत परंपरा ह्या देशामध्ये लाभली पाहिजे हे वैचारिक भांडत एक तर ते बदलतील किंवा आम्ही बदलू नाही तर ते बदलतील आम्ही जसं तसं राहू पण हे भांडण त्यालाच नाही पण मोहन भागवत एक आम्हाला ह्याचं उत्तर द्या सनातनवाद्यांना एक उत्तर द्या हिंदू महासभेवाल्याने एक उत्तर द्या किंवा इथला असताना आर एस एस चे जे स्वयंसेवक आहे त्यांनी असताना आम्हाला उत्तर द्यावं की मागच्या सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये मोदी हा मोहन भागवतांना भेटला का नाही मोहन भागवतांनी मोदींकडे भेटीची वेळ मागितली की नाही हे सांगा आणि मोदीने ती दिली का ती सांगा माझा सांगण्याचा मुद्दा हा या माणसाने मोदीने आपल्याच भोवती फिरवलेला आहे बीजेपीचे जे उमेदवार आहेत ते बीजेपीचे उमेदवार आहेत की नरेंद्र मोदीचे उमेदवार काय इथं बीजेपीचे उमेदवार कोण नाव काय त्यांचं आपल्याला विचार तो बीजेपीचा उमेदवार की मोदीचा उमेदवार म्हणजे त्यांनी भारतीय जनता पक्षाने संपवला आणि मोदी रिप्लेस केला अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून आपण बघत असाल काँग्रेस संपली पाहिजे डावे संपले पाहिजे अमुक संपलं पाहिजे असं मोदीचं भंकुराल त्या ठिकाणी चाललंय या देशातले राजकीय पक्ष ज्याला सिंबॉल वापरण हे राजकीय पक्ष सिम्बॉल ऑफ युनिटी आहे इथले राजकीय पक्ष देशाच्या एकतेचे निशाणी आहे आज हीच निशानी मोदी मिटवायला निघाला हे लक्षात घ्या आणि मोदी मोदी असंच करायला तो निघाला तुम्हाला हे पाहिजे मी सनातनवाल्यांना विचारतो तुम्हाला हे पाहिजे स्वयंसेवक संघ आहे त्यांना मी असले विचारतो तुम्हाला हे पाहिजे काँग्रेसवाले तुम्हाला विचारणार नाही ना ना? महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लेस करा